नेमकी ती घटना आणि काय आपल्याकडे माहिती आहे त्याच्याबद्दल नमस्कार सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा मोठ्या प्रमाणाने जे भाविक आहे ते काल दिवसापासून सकाळपासून इथे शिव जन्मस्थळ जे आहे या दर्शनासाठी जिनेरी गडकिल्ल्यावर येते आणि रात्री सुद्धा ते कंटिन्युअस ज्योती घेऊन ये ज्या चालू होता पालकाचा त्यातून सकाळी तीन साडेतीनचे दरम्यान एक ग्रुप जे ज्योती घेऊन आला होता तो खाली जात होता ते थोडा ते स्पीडने जात होता स्पीडने जात असताना आमच्या त्या ठिकाणी एक पोलीस सब इन्स्पेक्टर आणि सहा लोकांची टीम होती मीना दरवाजा ज्या ठिकाणी आहे तिथून डिसेंड केला जाते सुरुवातीला त्या ठिकाणी त्यांनी त्यांना हळू जाण्यासाठी आणि थांबण्याचा प्रयत्न केला पण ते जास्त लोक होते जास्त लोक असल्यामुळे वरून एकाने धक्का मारला त्याच्यात चार पाच लोक तिकडे पडले कोणी खाली पडला नाही पण पाथाऱ्या आणि पाथाऱ्या ते बाजूला तिकडे पडले त्यामध्ये तीन लोकांना पायाला मार लागली आहे एकाचा पाया मोडला आहे आणि दोन लोकांची किरकोळ जखमी आहे पॅरा त्याशिवाय आता पोलीस बंदोबस्त अगोदर पण त्यावेळी होता आता सुद्धा वाढवण्यात आलेला आहे सर्व सुखरूप चालू आहे आणि कंट्रोल पद्धतीने जे आहे ते लोकाला सोडला जात आहे माझ्या सर्वाला वाहन आहे इथे व्यस्कर माणूस पण येताय लहान मुले पण येत आहे महिला पण येत आहे कृपा करून आपण परत जाते वेळी आता खालून वर येते वेळी तर सर्वजण एक नियमित स्पीडने येत आहे ते धावत येऊ शकत नाहीये एका पॉइंट चे पुढे परंतु खाली जेताना घाईने जाऊ नये आम्ही वारंवार आवाहन करतो पी ए सिस्टमवर बार वारंवार अनाऊन्समेंट करतो तरीसुद्धा काही वेळी युवक जे आहे ते उत्साहामध्ये म्हणजे घाईने खाली जात आहे कृपा करून घाईने पाथऱ्यावर जाऊ नये आता त्या ठिकाणी एकाच्या पाया घसरला एकाच्या पाया घसरल्यामुळे एका तीन लोकांना जर खोल जखम लागेल तर कृपा करून खाली धावत जाऊ नका हळू जावा आम्ही वारंवार पी एस सिस्टमवर सूचना देतोय कृपा सर्वांना काय कार्यक्रम आहेत